ग्रामपंचायत तिसगाव कार्यालयात भ्रष्टाचार व धमकीचा आरोप, सरपंच व सरपंच पतीवर कायदेशीर कारवाईची मागणी. तिसगाव, छत्रपती संभाजीनगर. ग्रामपंचायत तिसगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित ग्रामसभा कोरम पूर्ण न झाल्याने तहकूब करण्यात आली होती. त्यानंतर सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही सभा पुन्हा घेतली गेली. या सभेदरम्यान गाव विकास निधीच्या बाबतीत विचारलेल्या प्रश्नांना उडवाउडवीची उत्तरे दिली गेली व त्यानंतर सरपंच, सरपंचपती आणि ग्रामसेवक यांनी संबंधित सदस्यास धमकावले. विविध विकास कामामधील भ्रष्टाचार व निधीच्या खर्चाबाबत विचारलेल्या प्रश्नावर मारहाण करण्याची धमकी देण्यात आली, असे आरोप करण्यात आले आहेत. तिसगावच्या सरपंच पतीची गुंडगिरी व ग्रामपंचायतच्या कामकाजावर असलेला ताण दिवसेंदिवस वाढत असल्याचा आरोप गावकऱ्यांकडून करण्यात आला आहे. ग्रामसेवक व सरपंच यांच्या वागणुकीमुळे नागरिकांची दिशाभूल केली जात आहे. तसेच सरकारी निधीच्या गैरवापरासंदर्भात चौकशीची मागणी केली आहे. संबंधित लोकांनी विविध ठिकाणी सिमेंटचे रस्ते, पेवर ब्लॉकवरून सिमेंट रस्ता बनवण्याचा आरोप केला असून याबाबत चौकशीची आवश्यकता व्यक्त केली आहे. विभागीय अधिकारी व संबंधितांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरहून कैलास पवार.